नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मुगाच्या डाळीचे भजे कसे करायचे तर हे बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी काय केले, एक वाटी आहे ना डाळ घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुतली आणि ते आहे ना दोन तासासाठी भिजून ठेवली. हे बघा, आता आपल्याला धुतली ही, आता भिजून घ्यायची. दोन तास झाले भिजली आपली चांगली डाळ. आता ती काय केली, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. त्यातच मी मिक्सरच्या भांड्यातच काय केलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकून दिली बघा, ती त्यातच बारीक होईल. आता हे आपल्याला मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं मिश्रण बारीक झालेलं आहे. थोडंसं त्यातलंच पाणी टाकलं आहे, दुसरं पाणी नाही वापरलं. आता हे एवढं करून आपण सगळं मिश्रण तयार करून घेऊ. हे हे बघा, आपलं सगळं वाटून झाले डाळ आपली. आता त्याच्यामध्ये आपल्याला ओवा आणि जिरे टाकली बघा. पहिल्यांदा आपण लसूण टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण एक कांदा आहे ना कट करून घेतला होता, त्याच्यामध्ये आपल्याला एक कांदा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, एक कांदा आपला टाकून घेतला, चिरून घेतला होता एकतर. आणि आपल्याला आहे ना डाळ मिक्सरमधून काढताना ना थोडीशी डाळ साईडला ठेवायची एका वाटीमध्ये बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे बघा. तांदळाचे पीठ घातलं का भजी अजून कुरकुरीत होतात. आता त्यात आपण सुके मसाले घालू. आता त्यात हळद घातली बघा, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा मीठ घातलं बघा, तुमच्या चवीनुसार घाला मीठ त्याच्यात. आणि मीठ घातल्याच्या नंतर थोडीशी आपल्याला वरून आता कोथिंबीर घालून घ्यायची. आता कोथिंबीर टाकली. आता हे एक आपल्याला सगळं हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं त्या पिठामध्ये. हे बघा, लय पातळ पण नाही झालं पाहिजे पीठ आणि लय घट्ट पण नाही झालं पाहिजे, मेडे म्हणजे मध्यमच राहिलं पाहिजे. आता हे पीठ आपण सगळं हलवून घेऊ. आता हे पीठ आता सगळं मिक्स झालं ना. आता जी आपण अर्धी वाटी थोडीशी थोडीशी डाळ ठेवली होती का एक दोन चमचे, ती पण ह्याच्यात डाळ टाकून घ्यायची. ही अशी वरून डाळ टाकली काय अजून भज्याला ना वेगळंच हे येतं, कुरकुरीत लागतं. त्याच्यामुळं वरून अशी थोडीशी डाळ आहे ना मिक्सरमधून काढायच्या आधीच ठेवायची साईडला बघा. चला हे हलवून घेऊ. आता आपण तेल तापायला ठेवू. आता आपलं तेल तापायला ठेवलं आहे, चांगलं गरम झालं आहे तेल, बघितलं. आता त्याच्यात आहेत ना चमच्याच्याने आपण असे भजे सोडून घेतो. हे बघा आपले भजे सगळ्या कढईत म्हणजे टाकून घ्यायचे थोडे थोडे चमच्याने, अर्धा चमचा आहे ना तो टाकायचे, एकदम भारी भजी होते तो गोल, एकदम गोल आकार येतो बघा. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल जर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा कमी गॅसवरच तळायचं, याला ना फुल गॅस करायचा नाही आहे. आता दोन्ही साईडने असे इकडून एकदा असे हे करून घ्यायचे, हलवून घ्यायचे. असे करूनच मी हे ना सगळे भजे करून घेते बघा. दोन्ही साईडने पण कमी गॅसवरच त्याला चांगला सोनेरी कलर यूज तरच आपल्याला तळायचेत बघा. हे बघा आता झाले तर मी काढून घेते, आपले भजे तयार झाले तर. भेटूया आपण अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.